मराठी नवीन वर्षाचा आरंभ म्हणजे गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात. तर या गुढीपाडव्याला sakhrechya gathi तर झाल्याच पाहिजे. या आधीसुद्धा व्हिडिओ आपण बनवला होता, पण ह्या वर्षीसुद्धा या sakhrechya gathi आज आपण घरी बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पूर्वतयारी सुरुवातीला करून घेऊया. आपण sakhrechya gathi ज्यामध्ये बनवणार आहे ते ताट घ्यायचं आणि इथे तूप लावून घेते मी. सर्व ताटाला तूप लावायची काहीच गरज नाही. आपण जिथे धागा ठेवणार त्याच बाजूला फक्त तूप लावून घ्यायचं, म्हणजे sakhrechya gathi चिकटणार नाही. तर मी इथे व्ही शेपमध्ये तूप लावून घेतले. आता याच्यावरती आपण धागा घालून घेऊया. sakhrechya gathi बनवताना जाडसरच धागा वापरायचा. तर इथे आपली पूर्वतयारी झालेली आहे. ही पूर्वतयारी आधीच करून घ्यायची, कारण साखरेचा पाक जेव्हा आपण बनवतो तेव्हा तो लगेचच आपल्याला त्याच्या गाठी बनवून घ्याव्या लागतात. तर इथे गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी मी साखर घालून घेतले आणि पाव वाटी पाणी घालायचं. एक वाटी साखरेसाठी मी पाव वाटी पाणी घातलं आहे. आता साखर विरघळायला सुरुवात झाली. आता याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. 2 तारी पाक बनवायचा आहे, जरासा चिकटसा झाला पाहिजे. गॅसची फ्लेम मी स्लो केली आहे. स्लो गॅसवरच हा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस जर फास्ट केला तर मग साखर करपण्याची शक्यता असते आणि करपट असा वाससुद्धा येतो, कारण साखरेचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे, त्यामुळे स्लो गॅसच केलेला आहे. तर बघा इथे आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. अजून 4 ते 5 मिनिट चांगला आपण शिजवून घेऊया आणि मग याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते. तूप घातल्यामुळे आपल्या ह्या गाठींना चांगला फ्लेवर येतो आणि खुसखुशीतसुद्धा या होतात. तूप घातल्यानंतर बघू शकताय फेसाळ असं हे झालेलं आहे, म्हणजेच या गाठी खुसखुशीत होतात. तर याच्यामध्ये आता मी एक चिमटभरच इनो घालणार आहे. ऑप्शनल आहे, इनो नाही घातला तरी चालेल, तुपामुळे सुद्धा खुसखुशीत होतातच. तर मी ते एक चिमटभरच इनो घातला. इनो घातल्यावर बघा पूर्णच हे मिश्रण फेसाळलेलं आहे. तर अजून 1-2 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. आता कडेने बघू शकताय साखर बनायला सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला या गाठी पांढऱ्या बनवायच्या असतील तर पांढऱ्याच बनवा, पण इथे मी कलर घातलेला आहे ऑरेंज कलर. आता कलर घातल्यानंतर 1-2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर लगेचच याच्या गाठी बनवायला सुरुवात करायची, नाहीतर मग याची साखर होऊन जाईल. म्हणूनच आपण ही पूर्वतयारी करून घेतली होती. तर आता हे मिश्रण व्यवस्थित चमच्याने ते घालून घेऊया. बघा लगेचच साखर व्हायला सुरुवात झाली, घट्ट होतंय मिश्रण. तर एक 5 ते 6 गाठी घालून घेतल्यानंतर लगेचच हे मिश्रण खूपच घट्ट झालं, म्हणून 1 सेकंदासाठी मी गॅसवर ते पुन्हा गरम केलं आणि नंतर मग राहिलेल्या 2-3 गाठी घालून घेतल्या.
हे बघा, लगेचच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. जेव्हा गॅस बंद केला तेव्हा किती पातळ होतं. म्हणूनच ही पूर्वतयारी करून घ्यायची आणि लगेचच याच्या गाठी बनवायला सुरुवात करायची असते. तर इथे हे मिश्रण पूर्णच घट्ट झालं होतं, त्यामुळे एक सेकंदासाठी मी पुन्हा गॅसवर गरम केलं आणि लगेचच 2-3 राहिलेल्या गाठी घालून घेतल्या. आता एक 10 ते 15 मिनिट असंच ठेवून देऊया. लगेचच या गाठी तयार होतात, पण मी नंतर ह्या 2-3 गाठी घातल्या त्या जराशा पातळ वाटत होत्या, त्यामुळे मी लगेच उचलली नाही. आता बघा, ह्या व्यवस्थित ह्या सुटल्या जात आहेत, कारण तूप लावलं होतं. तर सगळ्या गाठी व्यवस्थित उचलल्या जात आहेत. बघा, घरच्या घरी ही गाठी तयार झाली आहे. प्रत्येकाच्या घरी गुढीपाडवा हा सण साजरा केलाच जातो आणि गुढी उभारली जाते, पण गुढीच्या नैवेद्यासाठी ही साखरेची माळ सहसा उपलब्ध होत नाही. ग्रामीण भागामध्ये सहसा या sakhrechya gathi उपलब्ध असतात, गल्लोगल्ली विकायलासुद्धा येतात, पण शहरी भागामध्ये याचे प्रमाण खूपच कमी आहे. म्हणूनच ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. या sakhrechya gathi आपण सुद्धा घरी नक्कीच बनवू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण पाहिला असाल तर तुम्ही सुद्धा या sakhrechya gathi यावर्षी नक्की बनवा आणि कशा झाल्या ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.